सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काही मिळालंच नाही अशा प्रकारची आरडाओरड तांडव नृत्य आमचे विरोधक महाविकास आघाडीचे नेते करताना दिसतात. मला असं वाटतं की अर्थसंकल्प त्यांनी वाचला नाही, काय काय गोष्टी मिळाल्या, कोणत्या कोण्या योजना मिळाल्या ह्याचंही पाहिलं नाही, पण उगाच विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बिन पैशाचा तमाशा महाविकास आघाडीचे लोक उभा करत आहेत आणि आमच्या विरोधात कशा प्रकारे नरे नरेटिव्ह प्रस्थापित होईल याची ते दक्षता घेतात. आणि म्हणून आम्हाला हे सांगायचं या निमित्ताने की अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला एक लाख कोटीच्या योजना या ठिकाणी मिळालेल्या आहेत, ज्यामध्ये मुंबईच्या वाढवण बंदराला शहात्तर हजार कोटी मिळाले, रेल्वेच्या प्रश्नासाठी पंधरा हजार कोटी मिळाले. एवढंच नव्हे तर मराठवाड्याच्या सिंचन प्रश्न मार्गी लावण्यासाठी सहाशे कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आली. आणि म्हणून हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थाने गरीब कल्याणाचा आहे, सामान्य जनतेच्या हिताचा आहे. महिलांचा विचार, शेतकऱ्यांचा विचार, कष्टकऱ्यांचा विचार, यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचा विचार या ठिकाणी करण्यात आला. आणि मग सर्वांग विकसित भारत हा संकल्प माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा असून दोन हजार सत्तेचाळीसचा भारत एवढा दृष्टिक्षेप डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प सादर झाला. महाराष्ट्राला एवढे मोठे पैसे मिळून देखील विरोधकांनी मात्र जो प्रकारची आरडाओरड सुरू केली ती केवळ विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केली.
आता रोहित रोहित पवारांची पत्रकार परिषद झाली, त्यांनी ते लाडकी बहीण योजना आहे त्याच्यावरती असं भाष्य केलं की लाडकी बहीण योजना नसून ही लाडकी खुर्ची योजना आहे. काय मत आपल्या याच्यावर?
मुळात रोहित पवार असतील, संजय राऊत असतील, विजय वडेट्टीवार असतील किंवा अन्य जितेन जितोद्दीन आव्हाड असतील, आमच्या दृष्टीनं या साऱ्या मंडळी खऱ्या अर्थाने राजकारणातला जोकरपणा करतात. लाडली बहीण म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला महिलांच्या विषयी संवेदना नाही. रक्षा बहीण रक्षाबंधन जवळ आलं असताना बहिणीच्या रक्षा करण्यासाठी राज्य सरकारनं घेतलेला महत्वाच्या निर्णयाची तुम्ही थट्टा करता. आणि म्हणून रोहित पवार हे केवळ राजकीय भाष्य करण्यात सध्या वसतात म्हणून पुढे येतात. त्यांच्यातही चढाओढ लागलेली, विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवल्यात आणि म्हणून मी कोण जास्त खोटं बोलन अशा प्रकारची.